गुंतलो असतो पुन्हा तुझ्यात, पण आता पुन्हा गुंतण्याची भीती वाटते. शांत झालेल्या निखाऱ्यात पुन्हा फुंकण्याची भीती वाटते. नाही तक्रार कोणती माझी, ना हवा करार करावयाचा कोणता. मी लढू शकतो पुन्हा आयुष्याशी, आता जिंकण्याची भीती वाटते. रागात फक्त शब्द बदलतात तो, तुमच्यावर असलेलं प्रेम नाही. मला हेच समजत नाही की तुला एवढं प्रेम देऊन पण मी कुठं कमी पडलो, जे तुला मला झालेली वेदना पण दिसत नाही. भांडण झालं तर माझं बोलणं आणि पिडणं दिसतं, माझा राग दिसतो, पण भांडणं कोणत्या चुकीमुळं होतं, कुणाच्या चुकीमुळं होतं आणि कोणतरी गोष्टी लपवतं हे पण लक्षात ठेवत जा. जास्त जीव लावला ना की पुढची व्यक्ती आपल्या प्रेमाला कचरा समजायला लागते बरं का.